नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण भाचीचं उटणं आणि आम्ही केलेली मजा मस्ती धमाल याचा व्हिडिओ पाहणार आहोत. हे पहा, इकडे सुंदर असं गेट सजवलेलं आहे. फुलं पानं लावून बिल्डिंगचं गेट सजवलेलं आहे. इकडे लाईटिंग लावून गॅलरीही सजवली आहे. ही भावाची रूमची गॅलरी आहे, त्याला लाईटिंग सोडलेली आहे. सुंदर अशी लाईटिंग दिसते. इकडे पोस्टर लावलेलं आहे गौरी आणि सूरज. भाचीचं नाव गौरी आहे, त्याच्यामुळे पोस्टरवर गौरी सूरज असं शुभविवाह लिहिलेलं आहे. त्यांचं उटणं आहे, त्याच्यासाठी इथे मंडप घातलेला आहे. पार्किंग एरियामध्ये हा मंडप केलेला होता. खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं मंडपाचं. उटणं असं लिहिलेलं आहे त्याच्यावर. आज उटणं होतं. आणि आता इथे भाचीही माझी तयार होऊन आलेली आहे. तिचं आता थोडंसं फोटोशूट चालू आहे. इकडे छोटी भाची आणि ही मोठी भाची. इकडे तिचे आई वडील म्हणजे माझा भाऊ आणि मोठी भाऊजई आहे. पप्पांसोबत ही फोटो काढून घेतले. इकडे मम्मीसोबत सुंदर पोज देऊन छान छान फोटो काढून घेतले. इकडे छोटा भाऊ आणि छोटी भाऊजई आहे. ही त्यांची मुलं आहेत. दोन मुली मोठ्या भावाच्या आणि दोन मुलं छोट्या भावाची. ही अशी चौघंजणं आहेत. इकडे माझी मोठी बहीण आणि आजी आहे. इकडे ह्या बहिणीच्या मुली आहेत आणि माझी बहीण आहे नवरीबाईसोबत. त्यांच्या फॅमिलीनीही, बहिणीची फॅमिली, असं सगळ्यांच्या फॅमिलीने फोटो काढून घेतले. इथे आम्ही बहिणी बहिणी आहोत तिघी. भाचीसोबत छान फोटो काढून घेतला. इथे माझ्या फॅमिलीची खूप आठवण आली मला. सगळ्यांच्या फॅमिली होत्या, माझीच फॅमिली नव्हती, मी एकटीच होते मुलांच्या एक्झाममुळे. इकडे मावशी आणि मावशीची मुलगी आहे भाचीची. इथे ह्या माझ्या दोन भावजया आणि माझी भाची. इकडे मैत्रिणी आहेत वहिनींच्या माझ्या. इकडे चुलत भाऊ आणि चुलत वहिनी आहे, आम्ही आहेत आणि त्यांची मुलं. इकडे माझा चुलत भाऊ आणि त्याची फॅमिली. हे मुलीचे मामा मामी आणि ही त्यांची मुलं आहेत सगळी. इथे ह्या मैत्रिणी आणि भाची आणि बहिणीची मुले आहेत. हे सोसायटीमधले सगळे मेंबर आहेत त्यांच्या. हे माझ्या छोट्या भावाच्या सोसायटीमधले मेंबर आहेत. सगळ्यांनी छान छान फोटो काढले. सिलेक्टेड फोटोज मी घेतलेले आहेत. या माझ्या बहिणीच्या मुली, बहीण आणि मी. इथे माझी भाऊजई आहे, मधली सुनबाई आहे आणि मी. इथे नवरीबाईचं फोटोशूट चालूच होतं एका साईडला. आम्ही एका साईडला फोटो काढून घेतले आणि इकडे असे बाजूला उभे आहोत. मागच्या साईडला काही लोक जेवण करत आहेत, काही बसलेले आहेत आणि फोटोशूट चालू आहे नवरीबाईचं.
आता हे फोटोशूट झाल्यानंतर उठण्यासाठी इथे सगळ्यात आधी माझ्या चुलत वहिनीने ओवाळलं आणि उटणं लावलं. त्याच्यानंतर माझ्या बहिणीने लावलं उटणं. सुंदर अशी माझी आमची भाची नवरीबाई दिसत आहे. पाच बायकांनी उटणं लावलं ओवाळून नवरीबाईला, सोसायटीतल्या आजूबाजूच्या. आणि नंतर मग पाच बायका झाल्यानंतर इथे वरदावा म्हणजे भावाचा मुलगा आहे त्याला बसवलेलं होतं. त्याला पाच बायकांनी लावले आणि तो उठला. आणि नंतर मग भाचीचं उटणं चालूच होतं. इकडे मीही भाचीला उटणं लावून घेतलं, फोटो काढून घेतले. त्याच्यानंतर माझी ही मावस बहीण आहे, तिनेही उटणं लावलं. त्याच्यानंतर इकडे डी जे चालूच होता. खूप सुंदर अशी गाणी लागलेली होती आणि खूप छान नाचत होते सगळे. एका साईडला उटणं चालू आहे आणि एका साईडला डान्स चालू आहे. इथे माझी मोठी बहीण आहे, तिने लावलं. ही नवरीबाईची मामी, या माम्या आहेत. सगळ्यांनी उटणं लावलं जेवढे आले होते तेवढ्यांनी. आणि नंतर सगळ्यात शेवट माझ्या भाऊजयांनी उटणं लावलं, म्हणजे आईने आणि नवरीच्या चुलतीने, माझ्या छोट्या आणि मोठ्या भाऊजईने सगळ्यात शेवट उटणं लावलं, फोटो काढून घेतले. आणि त्याच्यानंतर माझ्या बहिणीने तिची नजर काढली आणि आमच्याकडे मुटके टाकतात ओवाळून असं नवरीवरून, तसे ते नजर काढून साईडला टाकून दिले. त्याच्यानंतर माझा चुलत भाऊ आला आणि त्यांनीही नजर काढली भाचीची, खूप सुंदर दिसत होती त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर तिनेही छान असा डान्स केला, सगळ्यांबरोबर सामील झाली डान्समध्ये आणि डी जेच्या डान्सवर छान नाचत होती. तिला उचलून घेतली बहिणीच्या मुलाने आणि मामाच्या मुलाने आणि छान तिनेही डान्स केला सगळ्यांसोबत. सगळेच खूप एन्जॉय करत होते. तिलाही मोह आवरला नाही, तीही नाचू लागली. ड्रेस थोडा ऑकवर्ड वाटत होता म्हणून ती चेंज करून आली, नाचता येत नव्हतं त्या ड्रेसमध्ये म्हणून. इथे माझा भाऊही आला आणि सगळ्यांनी तिच्याबरोबर डान्स केला. तिनेही खूप छान डान्स केला. सगळे बेभान होऊन नाचत होते, प्रत्येक गाण्यावर नाचत होते आणि सगळेच नाचत होते. खूप एन्जॉय केलं सगळ्यांनी, मजा मस्ती धमाल चालू होती सगळ्यांची.
इकडे मामा पण कसे मामा मामी नाचतायत नवरीबाईला घेऊन. खूप सुंदर डान्स केला सगळ्यांनी. या भाच्यालाही माझ्या बहिणीच्या मुलाने खांद्यावर घेऊन नागिन डान्स केला. खूप सुंदर नाचत होते सगळे तालावर सगळे आणि एन्जॉय करत होते भाचीचं उटणं. आणि छान असा डान्स सगळ्यांबरोबर मीही केला. त्याच्यानंतर रील्स केले आम्ही. याचाही व्हिडिओ गुलाबी साडीचा टाकलेला आहे, नक्की पहा. त्याच्यानंतर इथे सगळ्यांनी बच्चे कंपनीने परत एकदा फोटो काढून घेतला. नंतर सगळे राहिले होते त्यांनी जेवण करून घेतलं. बाकीच्यांनी अगोदर जेवण केलेलं होतं. नंतर इथे हे सगळे लोक जेवायला बसले होते राहिलेले. सगळ्यांचं शूट करता आलं नाही, थोडंफार लोकांचंच केलं आहे शूट. मीही इथं जेवायला बसलेले होते. सगळं शूट करता आलं नाही मला, थोडंफार केलेलं आहे. खूप सुंदर उटण्याचा कार्यक्रम झाला, मजा आली सगळ्यांना.